ती ती बसली पीठ.
मालक सकाळपासून झालं, सकाळच्या सात वाजल्यापासून दर खंदितात. मला बी बिगर भाकरीच घेऊन आलात, भूक लई लागली मरणाची.
अरे जर खांदा काय काळं रान आहे का हे?
मग त्याच्यामुळेच म्हणायला लागले चला जीवाची तुमच्या बी काळजी आहे, मी तुमच्यावर बसून ह्या बघा हे आला भाकर घेऊन, चला उठा बरं का.
यायला आणि पोट ती भाकरी
दर टाकतात आधी तिथं ठेवायचं होतं ना खाली बघा,
आधी
हा खाली
तिथं नाही बाबा, ती तिकडं खाली बाजाकडं.
ते लय जरा आला.
हं.
हे मग तू येऊन
आमच्याकडं नाही म्हणा, तिकडं दादाकडे म्हणा, जा दादाकडे म्हणा.
दादाकडे जाऊ ना.
ते म्हणले की कोटा पण निदान
आम्हाला नाही दिली म्हणा, दादाला दिली म्हणा, दादाकडे जा.
कोटा पण येताना कवा घेतलीच म्हणा आता. आमची शिल्लक एक पत्रा होती म्हणून
तुमची घेतली नाही म्हणा. हो काऊन तसं टाकलं?
आमची शिल्लक नाही. हा बडा
फोडायलात होय, मिळच फोडायलात.
इथून फुटून
हो
दगड लाव बरं इथे.
लवण पडायला तिथं.
नाही इथं पुढे घे, पुढे घे, या इथे घे.
थांबा
हे पत्र वडर बरं इकडे मी बरं जागेवर ठेव. मी हा बडा हा हा आला ठेवू नको, ठेव तिथं बरोबर तसं बस. हा बडा
बसायलाच बाबा, बसायलाच आपण.
नाही पलीकडून कव हे झाले ना आता.
हम्म
आधार झाल्यामुळे ते मधल्या आधारामध्ये ठोका ठोका बसत असतोय.
तिथं हे बघ लयच उठ पाहिजे.
काय गरमीत काम करायला तुम्ही
गरमारे तुला
एक तर उचला नाही तर दगड घाला.
आंघोळ नाव गेल्या
काय माणूस आहे हा.
सोडा
उभ्या टाक्या झाली नाही का हाताने उचलीला
मोडते कमून पण
बसा ना कमी करायची.
कमी करायची दिवस झाली ती लेवल झाली पाहिजे. ह्याच्यात तार फिर आहे का नाही का फसवलं आपल्याला?
<laughs>
हम्म
तळा तळ
फसवलं फसवलं आपल्याला.
तिथूनच आणू ना.
अय लय व्हायला लागलं ते.
नाही
उले उले टावका काढा, उले उले उभा नका हाणू, आडवी बार हाणा अशी, म्हणजे मग मेळ लागतोय तसं.
तशी मोड
लोकांना ती
अहो आडवा हाणावं. अय लय लांब गेली ती,
तेवढी हाणायची.
तेवढी हाणाचीच.
तुमची तारीची इच्छा होती ना.
आली तार,
हम्म
आली का तार बघा.
ते धरणार मेडीला.
सरकण मारला तू. कुठलं माणूस काम करायला की आडवं
हा ताटले ही झाली बघ संगम, काय म्हणते चिरडले ते, मेळ फुट नाही म्हणून ते उगं नाव घालायले दुसऱ्या काम करायला. आडवं हा काय हात आडवून बसला तर होय.
आहे तार आहे.
तार तेवढी जाम धरलं बाहेर तार नसती का कवात गेली असती.
काय रे त्याचा काय संबंध
मग सपोर्ट असतो तो.
लय मोठा संबंध आहे ना.
काय
तुझ्या शरीरात हाडकं नसलं तू उभा राहतो.
असा प्यांगडशील ना.
हा सांग बरं तू नुसतंच मासानं बाई कुंकड बी लवचीन ना.
<laughs>
सांग ना
बघा बघा लय इकडून गेली गाडी ती मेड.
आता कसं हसलास खात खाता
बोलल्यासारखंच राहिलं
त्यापेक्षा मग तिकडे बारकी घालता येत नव्हती, इकडे मोठी घातली असती.
बघ ना इकडे दोन बारकी आहेत पडलेल्या.
कोणत्या बारकी नाही तर काय, ही बारकी फोडायच्या ऐवजी.
आता सगळ्या मेडी फोडणार आहे ती, माहिती आहे का तुला?
आणि लय बारकं कोटा होती.
लय गेलं लांब ते.
आता हे राहणार कसं? बैल आहे तर
पत्रावर.
बैल आहे तर मोठ्या ह्यामध्ये.
आता बारीक होते काय काय माहिती.
जाऊन जेवण करा, तार आणायला जायचं.
हा करतो जेवण करा काय जेवण करा काय लागते ना.
जेवण करा ना.
यांना फक्त काम माहिती हे पाहिजे बघ, काम हाडवाय पाहिजे ह्यांना, बाकी काय नाही.
ही पारीख असली आहे सगळ्या धाराच आहेत ह्याला.
धारा म्हणले की त्याला दे ना थोडं थोडंसं ह्याला द्या ना. <laughs> अय बाबा गिर तू, ए पोरा.
ते लेकरं अडकले.
हागला त्यो
हं तुम्हाला कसं बाथरूमला येत नाही काय माहिती. पोरगं तर पोरगच असतंय मालक. दमाने शॉर्ट नसतो आता दमानीचा. हा हा पट्ट्या
अरे फट्या अरे फट्या.
ते तारा वाकडा की तिकडे करा ना.
हो मॅनेजर थांबा थोडं, इंजिनियर दम काढा इंजिनियर साहेब.
मॅनेजर म्हणून एकदा मॅनेजर म्हणते ते,
हे काय जास्त खाल्लं हे का मग कमी
एकदा मॅनेजर म्हणते तर एकदा इंजिनियर म्हणते तर.
आणि तिथं लाकडाची मेड आहे, लाकडाची मेड
हा काय माहिती,
आणि तिथं क्रॉस मध्ये झालंय ना. बघ सांग
लाकडाची मोड कुठे आहे?
ए सांग बघ ना, क्रॉस मध्ये झालंय
नाही
झालंय खड्डा थोडासा साईडला
काय करू असं नाही
मला वाटायला लागली कमीच होणार आहे मेड, की मेड कमी होणार आहे बघा आता इकडे खाली
मेड अशी अशी
कमी धर
येणार आहे.
नऊ मेडी आहेत
धरत
नऊ का जास्त आहेत
धर
कुठे
सांग धरते.
धर
त्या तीन, अरे नाहीत नऊ नाही तर आठच आहेत.
कोण है वो, कोण है वो, कहाँ से वो आया?
आला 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 ठेव कडे थांब थांब
माती जाऊ देऊ नका त्यात.
बस का जमलं का?
Right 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 right.
हां Manager माप सांगाय असलो का?
हो हो हो.
अरे मायला मॅनेजरच म्हणतोय काय रे?
Engineer.
Engineer engineer बस राजा बस. जमली का?
आता मेड काय बाहेर निघणार नकताने निघणार नाही बघा. का म्हणून ताडा तारा उलटा केल्यात का मोडूनच बाहेर निघत आहे.
आता कशाला काढायची? आता इथं कायमचा ठेवा झाला, आता काढायची नाही.
आता कशाला काढायचं दादा? मी राहणार.
कोण तुला बंगलो बांधायचं बाबू तिकडं घरी.
कुठं इथं बाबू इथं अंधार पडला की हागा येते.
<laughs> मला लय भी वाटलं होतं माहिती का, त्याची अंधार पडला त्या दिवशी. ह्या इथं लाईट लावायची माहिती का झाडावर हजार या
सकाळी उठायचं, दम घ्यायचा, इथून बुंग जायचं लगेच पळत पळत लगे खाली वरी खाली वरी खाली वरी खाली
हम्म.
डोंगरावर जायचं.
वरी. पातला झालं पाहिजे.
पतला आणि अजून कोणता पतला व्हायचा राहिला? पतला झालाच की.
मोठून पचलं.
चला जावा जिमला आता, उद्यापासून लय कामं लावायली.
हो आमच्या मागं लागतो आम्ही.
कोटा केल्यावर कोटा केल्यावर जा जिमला.
कोटा झाला?
नाही झाला.
अरे झालं म्हणा, तुम्ही असले मी ताण घ्यायचं.
हं, खबर भाकरी चला.
चल सोने.
चला
तर मला भ्यायचं आहे जिमला, मला भ्यायचं तुम्ही काय
दोन तर बसले
तुला जायचं.
सांगत नाही. आमचं काय नाही, आमचं गेलं पूर्ण.
हो बॉडी कमवून फायदा नाही, पैसा कमवायचा माणसानं बॉडी कमवून काय फायदा?
का ते तर होईना ना आपल्या ज्याने.
की बॉडीला खायला काय नसल्या काय फायदा आहे जिम करून?
ते ह्याच्यावानी झालं. एक जण अं, चांगलं असं काम करून बुलेट घेते, जाते देवाच्या पाया पाया पडते आणि एक जण असाच येते.
हम्म.
मग ते देवा सगळ्याला द्यायला असून मलाच का द्यायला?
हम्म.
आ, ह्याला कामच करायचं नाही, ह्याला कोण देईन? देव म्हणतो का धर तुला कष्ट करून देवाच्या पाया पडायचं, फक्त देवा सुखी राहू दे, कष्ट करून मी खातो, यश येऊ दे, असं असतं.
हम्म.
आणि बिनकामाचं जायचं देवाच्या पाया, देवा मला बुलेट दे, कोण देईन?
बरं चला, बरं लय झालं, भूक लागली हा.
आम्हाला यशच आहे ना,
चल तीन तीन वर्ष झालं यशाची
आम्हाला यशच आहे ना, यश बी येत नाही आणि प्रगती होत नाही.
काहीच नाही ना आम्हाला.
परगतीची.
हं, चला भाकर खायला.
प्रगती कर, प्रगती करायला गेलं की
दोन तर झाल्या.
चल सोन्या उचल, कोणती मेळ टाकू
आता ना आता
सोन्या, तुला मेळ लागलाय का? असं किती बी क्रॉस होती मेडी अशा रावायच्यात. हे तीन अँगल आहेत का असे टाकायचे? आपल्याला वाटले अशा टाकायच्या नाही.
दहा दहा फूट.
नऊ.
साडेनऊ. हां
मायला ही जास्त आहे ना मिळ.
मग तीच मिळत तिथं टाकायला पाहिजे होती.
नऊ ही मिळ तिथं बसते.
मधी मधी टाका आता तिला, तिला तोडफोड करायची गरज लागत.
चावी दिली तुमच्याकडे जातो मी.
चावी कुठं दिली? दिली हजार तुमच्याकडे चावी?
नाही तरी.
काय
ए चावी नाही दिली आमच्याकडे.
हां काय कुठं जा,
असं असं करा बरं लगेच चावी आहे का नाही कळत.
हे घ्या,
पण कुठं जावं आम्ही सांग ना.
हे घ्या घ्या, हे खाली घ्या,
तुम्ही
तारे आणा
हे घे,
तार आणाय म्हणलात की
अरे रावरेशी कुठं जातो तारा आणायला?
ए पोरा हे घे, तुम्ही घ्या ना दोघं
कोण घे कमन
कुठं जेवा तिकडे जेवायचे
जण, दोन्ही घेते.
बरं घे.
लावलेलं.
ए चल रे, ए डबा की सोन्या
अरे डबा मग लोक हसायचे वाटाणे.
कमून हसायला काय झालं त्यांना?
एवढा मोठा डबा लाज वाटते
हो डब्याची लाज वाटत असते काय?
सात माणसाचा जेवणाचा डबा आहे तो. काका कारखान्यावर आम्ही त्यालाच नेत होतो माहिती आहे? कुठं तिकडे जायचं घेतच बरं.
येतच बसायचे हे पाणी येतं
दूध ये, दूध दोन लिटर सांडलं
सांड
कसं काय?
माधुरीनं.
सांड
काय कोणी नीट ठेवून गेले रे.
पळत पळत आली लात आणि लगेच
धर
हा घ्या ते हे गा- गाड घे
जातो ना आता.
धर की गाडगं इकडे घ्यायचं नसतंय, बसा इथं.
गाड घे गाड घे.
गाडगं काय उचलायचं असतं काय घागरीवाणी मालक?
अरे पाणी
का म्हणतरी तसं करायला की तुम्ही इथं ह्याच्यावर बसा, जेवायला बसायचं ह्याच्यावर.
अरे उचलायचं ना ह्याच्यात ह्याच्यात तरी घे ना मग. अरे हे तर बस म्हणे
मला झोपलेला मस्त.
धुईला काय
सपायला बस ना. या घागरीत घे पाणी का दुसरी आणायची भरून?
काय घागर आणणार भरून तिथं
सोन्या जा बरं घागर भरून.
कुठे पाणी?
तिथं पाणी नाही सुरू.
असं ना
आहे की सुरू आहे की
नाही
नाही, लाईट गेली ना बारा
सुरू
नाही,
वाजता.
आत
लाईट गेली ना बारा वाजता.
लाईट ना बाबू सुरूवर जायचे हो.
लाईट जातच नाही त्याला, लाईटच नाही सुरू ऊर्जाचा आहे.
अरे जा ना
<laughs>
हे मला नाही,
घरी.
जा जा
चल तिथं तू.
धुवात अरे हात धुवात.
जा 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 रे सोन्या जाय बरं.
हा पण आहे ना पाणी.
बरं हाय हाय तुला का तुला कटाळ.
तीनदा उठायचं आणि जायचं आणि यायचं आणि कटाळा येतं ना इथं इथं आणा
अरे मी आम्ही जातोच ना पाणी बसा जेवायला.
मी आणतो पुन्हा आलो.
बरं दे बाबा.
गेलाच आई
हं, चला बसा बरं खाऊ दे.
तिथं डेस किती पाणी दिलंय
माझे हात भरले तर
तू आता भरले तर हो.
मला.
तुम्हाला बघू बघू
काम सांगू सांगू.
हा तेवढं दूध आणलंय करा ना, तेवढं संपवायचं.
हं.
कोण संपेन? आम्ही खाणार, मी खातो नाही त्या बाप खाते नाही.
मग पप्पा संपवतो ना एकली.
मी खातो दे. मी खातो पत्ते खातो पत्ते.
आता हे तर माहिती काय ते कुसळ इथं मला कुसळावर बसायचं सुद्धा भी वाटते.
काय नाही कुसळ गेले निघून निघून गेले कुसळ.
मग ही पिशवी घे ना, थांब ना, चवळ आहेत ना आपल्याकडे.
ऐ त्याला ते हे दे.
चवळे
अरे बांधली काय? ते कोण बांधले?
अरे भाकरी सगळ्यात बांधून आले, पुरीला ठुले का नाही भाकरी?
मोबाईल बिबाईल.
ते
इतक्या मोठ्या भाकरी कशाला आणल्या रे?
अरे
ते येणार आहे.
एकदा एकदा जेवण केलं त्यांना दुपारून म्हणले ते येतात म्हणून आम्ही तिळं बी दिलेत पोरीनं खायला.
तिळा कशाला?
तर ते मग
कच्चं खात्यात म्हणल्या जणू आई.
हो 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 कच्चं खाऊ द्या इकडेच बसू द्या आम्हाला.
कालवून वांग्यात केलं पण कच्चीच वांगे दिले.
इतक्या मोठ्या भाकरी दिल्या तर घरी भाकरी नाहीत का ठुल्या बाबा?
नाही.
नाही
दोघं जण आम्ही दहा पंधरा भाकरी खाणार आहेत बाई.
काय माहिती.
तू काय भाकर आता इथंच
नाही मी मला भूक नाही,
आणि घरी जाऊन भाकर मागतील त्यांना तर भाकर नाही घरी.
नसू दे.
घेऊन जाय जाताना भाकरी आपल्याला घेऊन.
भाकरीच घेऊन जात जाताना
नाही मी जायलो नाही आता, मी जाऊन तिकडं बसणार आहे, येणार सहित नाही का नाही रे. तुम्ही मस्त तार बीर घेऊन या, वडवणी बिडवणी फिरून.
हे टाक रे
कोण
तुम्ही
हां वडवणी फिरायला फिरायचं बंद केलं आम्ही
हो वडवणी फिरायचं इथं.
केव्हापासून?
आजपासून.
चल ना.
चल ना जाऊ ना,
कुठं न्यायला चल ना भैया चल ना भैया.
वाढ न्यावं लागेल घरी.
दम जराशी बैलगाडी आणावं लागेल.
हे बघा हे भाकरी कालून चटणी सगळं दिलं हा.
सगळं दिलं बांधून.
अरे आबे ते दुपारून येणार आहेत रे.
हे सोन्या दूध खायचं तुला?
नाही बा.
खा ना बाय, उठ ना थोडं.
जेवण केलं नाही.
तू बी खा ना बाबा.
मला ना गावा भूक,
बघ दूध साखर दूध
साखर आणि दूध तरी बी नका.
दूध ताकद असतं बरं.
सोन्या दूध खरं.
दे धर सोन्या, तुम्ही दोघं बी खा. उठ
सोन्या हा पिकी
दूध खायचं नसतं, प्यायचं असतं, ताकद येते.
मग दोघं जण प्या मग.
मागे साखर टाकून.
चला चला ओके साखर आहे
ते गिलास बघ कुठे आहे धर. एक गिलास तू पे एक गिलास ते पे.
गिलास ओके तांबे आणलाय पाणी प्यायला. बघ बरं झालं. चला
समज दूध चल.
हे इथं गिलास आहे.
नाही बा मला नाही प्यायचं, मी लय पियलंय दूध, दोन पेली टिपेऊन आलोय.
हा
तुला काय वाटलं ते जाऊन जेवलंय बाय.
अरे मला चलत लावलं त्याने.
हा हे बघ धर.
ते मामा तिथं थांबले ना.
तुला घे आणि साखर घे. थांब साखर टाकतो धर.
ते मामाला इतकं बोर केलंय ते जाताले बघा.
कोणत्या मामा?
ते कोण आहेत रे? कोण?
ते मामा काय
हम्म.
घे हळूच.
मला दूध घे, गेलास भरून घे. साडे पी. कचरा कचरा पडला असंच घे.
अरे तसं कसं धरायलाच? थांब थांब.
सांड थोडं सांड. हा, कचरा पडला.
लयच कचरा गेला ना सोन्या.
हं, घे. नाही, खाली आहे कचरा लागलेला. हं, बस.
हम्म तसं घ्यायचं तर.
खाली त्याच्यात काटकी घे एक. हे कचरा आहे बघ एक थोडा पडलेला.
ती नको घेऊ, चांगली घे तर.
दूध खाणं दूध.
ती नको, ती नको.
अरे चिल्लर रे.
तरी बी नको, चिलारी म्हणून नको.
ती तिथं पळाटीची घे ना ती.
हम्म पळाटीची घे.
बोरा ठेवा खेतर हात्यात.
ती बी चिलारत आहे ना.
हं, चिलार नाही ना हे.
अरे चिल्लर रे का रे?
पण त्याला काट आहेत ना.
असू दे की काय काट्या नाड्यात जातात काय.
हा हा बघ.
घे सगळं चोकून.
हम्म सगळ्यात अति सुंदर काम.
हे टाक नाही ह्याच्यात थोडं. साखर टाक, भाकर घे.
साखर घे.
साखर मी खात नाही माहिती.
अरे दुधासोबत साखर नसते खावा रे.
ह्याच्यात थोडं कालवून टाक तोंडी लावायला.
दुधासोबत कालवा करावा लागतोय आणि तिखट खावं लागतंय.
झालं करतो.
हा?
चालतं. बुरीने भाकरी करून केलं तर इकडे दिले पाठवून.
अरे ते दुपारून येणार आहेत ते.
बस.
अरे खाल्लंय रे सगळ्यानं. हा
तू जेवलेलं नाही दिसायला जागा तुझ्या तोंडावर मला.
जेवलोय आम्ही.
नाही जेवला.
जास्त जेवल्यामुळे पोट बारीक आहे, आपलं तोंड बारीक झालं.
हम्म पचाय ना झाले.
तू काही म्हणलं तरी जेवला नाही तू.
जेवलोय.
खा, दोन घास लई होत नाही.
टाइम किती झाला?
दोन घासच बा फुटन बिटन.
नाही कुठं.
हे बघ.
हां.
मी बी एवढी एक भाकर खाणार आहे.
यार कुठं खराब झालंय रे कारखान्याचा?
नाही रे, काय झालं नाही तुला.
अरे नाही दिसायला मला.
धीर आहे तशाला तशी. दुसरं झालंय कमी.
दगड याचा मशीन आले काय? बरं बरं.